पोराचे कान धरायचे. बाबा, मोठ्या माणसाला आवाजाव बोललं पाहिजे. नारायण राणे साहेब, माझ्या जर नेत्याची ताकद नव्हती तर गुळ खोबरं घेऊन आपण घरी आलतात, चला माझ्यासाठी सभेला. मी सुद्धा रत्नागिरी सभा घेतली, नारायण राणे साहेब आपण होता. अहो, माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात, माजी केंद्रीय मंत्री आहात, विद्यमान खासदार आहात, तुम्ही धमकी देताय.
काका, कुठं फिसकटलं?
पण ते
एवढं मैत्रीचे संबंध होते, कुठं फिसकटलं राणेंसोबत?
देवाला माहिती बाबा कुठं फिसकटलं, त्यांच्याच मनात काय पाप आलं मला माहित नाही.
बरं, ते नारायण राणे म्हणजे ते जे तुमच्याबद्दल हे सगळं पत्र काढलं होतं, आता इथून पुढे तुम्ही काय, म्हणजे ते तर आले नाही, तुम्ही कुठे जाणार आहात का?
हं.
कणकवली वगैरे येऊ का असा प्रश्न विचारत होता.
पण त्यांना विचारलं ना मी, त्यांच्या कार्यकर्त्याला
हा.
बर,
अडचण व्हायली तर मी विचारलं, बाबा ते या म्हणले तर जातो.
मग या सगळ्यामध्ये कायदेशीर काही पावलं तुम्ही उचलणार आहात का? काही तक्रार करणार आहात का या सगळ्या प्रकरणाची?
नाही, मी काल सीपी साहेबांना कळवलं, आता त्यांनी फेसबुकवर बघायला पाहिजे, मला त्याचं कायदेशीर कळत नाही.
का नुसतं आंदोलनापुरतं? काही तक्रार करणार आहात का कायदेशीर?
हो नक्की, मी तर मुख्यमंत्र्यांना सुद्धा एस एम एस केलेला आहे, मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाला सुद्धा कळवलेलं आहे.
बरं, नारायण राणेबद्दल
ठीक आहे,
नारायण राणेबद्दल यानंतर तुम्ही असंच बोलत राहणार का?
कशामुळे बोलेल? माझ्या नेत्यावर ते नाही बोलले तर मी नाही बोलणार,
ठीक
आणि बोलले तर
बोलणार
ठीक आहे,
असंच.
ते जसं बोलतील तसं.
ठीक आहे, चला धन्यवाद.
तर मग ते लवंग असेल किंवा इलायची असेल किंवा इतर हे जे काही शब्द ते तुम्ही वापरले होते, तेव्हा आज सुद्धा म्हणाल ते काय गुड्ड्या का जिड्ड्या का काय त्याचं हे होतं.
चला.
म्हणजे हे तुम्ही त्यांना फिजिकली फिजिकली त्यांना अब्युज करताय ना,
अहो आता आता मला आता अहो फिजिकली काही काही मन आहे हो, मी तयार केली का म्हणते?
पण तुम्ही त्यांच्याबद्दल वापरताय ना मग.
आता दुनिया वापरते, मग आमच्याविषयी लोक मन वापरते. आम्ही काय असंच म्हणतो का?
पण तुम्ही त्यां-
आमच्या तर जातीवर जातात लोक, आम्ही भीतात का कुणाला?
अहो पण पण तुम्ही त्यांचे
हे सगळं हे बा, तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, नारायण राणे साहेबांचे मी आभार मानतो.
का?
तुम्हाला धक्का बसला असेल. अरे मैं तो जर्रा था नारायण राणे साहब, आपने मेरे को आफताब बना दिया. कुठल्या कुठं पोहोचवलं तुम्ही मला.
ठीक आहे,
आणि आता मला गुलमंडीवर फोन आला होता, लवंगाचे आणि इलायचीचे भाव शंभर रुपयाने वाढले.
ठीक आहे.